कामाचा खूप ताण पडला ना की मी काही गोष्टी करायचो. त्याच्यामध्ये काही माणसांना मुद्दाम मी माझ्या केबिनमध्ये बोलवून घ्यायचो. त्यांना बघितलं की सगळा ताण अगदी साफ. आणि यापैकी एक होते आमचे happy man Ganesh Deshmukh sir. काय गणेश, कसं हास्य तसंच आहे.
Yes sir.
खूप छान वाटलं. बस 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 बस,
कशा आहात सर?
छान.
मस्त.
जाणता राजामध्ये शहाजी राजांची भूमिका करण्यासाठी माझ्या डोळ्यासमोर गणेश,
सावधान! प्रौढ प्रताप चक्रवर्ती देवगिरीवर पुरंदर श्री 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 पृथ्वीवल्लभ महाराजाधिराज श्री रामचंद्र यादवेंद्र महाराज.
काय वाटलं तुला ही भूमिका आल्यावर?
खरं सांगू का सर, माणूस खूप स्वार्थी असतो.
हा, काय म्हणतो?
<laughs> आता तुम्ही म्हणाल असं, म्हणजे शहाजीराजाची भूमिका मला करायला भेटली यामध्ये आनंद आहेच आहे. पण दुःख याचं आहे, जेव्हा नाटक पूर्ण झालं आणि समोरचे प्रेक्षक लोक यांच्या ज्यावेळेस प्रतिक्रिया आले की त्यांनी काय मोठा सोहळा पाहिलाय, काय सृष्टी उभी केली होती, ही आपण उभी केली पण ती अनुभवता आली नाही. <laughs> ते इतकं सुंदर झालं होतं हे लोकांच्या प्रतिक्रियामधून कळलं. म्हणून हे कधी कधी वाटतं, कारण नंतर तुम्ही शूटिंग दाखवलं आम्हाला, पण शूटिंग आणि रिअल ती मजा, तो माहोल त्यामध्ये नाही, असं मला वाटतं.
हा, काय म्हणतोस? ती भूमिका आधी मी तुम्हाला समजून सांगितली. शहाजी महाराज खूप मोठा पराक्रम करून दरबारमध्ये सदरेवर येत आहेत. जिजाऊसाहेबांना भेटणार आहेत ते. जिजाऊसाहेब त्यांचं कौतुक करणार आहेत. आणि या अत्यंत उत्साहामध्ये मी दोन बादशहांचा पराभव केला, एक निजामशाही वाचवली. आऊसाहेबांना भेटायला ते सदरेवर येतात. हा तो प्रवेश आहे. कसा केला?
राणी साहेब, राणी साहेब, आम्ही दोन बादशहांचे पराभव केले. आमची आसमानी फते झाली.
स्वारींना ओवाळताना आनंद होतो, पण पण महाराज,
बोला बोला राणी साहेब.
महाराज, आपण पराक्रमाची शर्थ करता आहात, पण पण कोणासाठी?
हजरत जिल्हे इलाही बादशहा निजामशहासाठी. राणी साहेब, अहमदनगरची ही निजामशाही टिकली आहे भोसल्यांच्या समशिरीवर. भोसल्यांच्या समशिरीची तारीफ आलम दुनियेत रोशन आहे.
सर माझी भूमिका बोलू का?
हा
तर इतका बदल होता, ड्राफ्टिक चेंज होता. म्हणजे पराक्रम गाजून आलेला एखादा राजा सरदार आणि त्या त्वेषाने मला या ठिकाणी यायचं होतं.
हो,
बरं गंमत सांगतो तुम्हाला, तीन दिवस मी फक्त चालायचीच प्रॅक्टिस करत होतो. इथं <laughs> चालण्याची.
चालण्याची.
जाणता राजामधले काही अनुभवी कलाकार आले होते आणि तुम्ही असं चाललं पाहिजे, असं चाललं पाहिजे. शेवटी मी वैतागलो. <laughs> आणि मग असं झालं, मी तुम्हाला सांगितलं सर मला काय हे जमणार नाही, इथं जर चालणंच जमत नसेल तर डायलॉग्स कधी होणार. मग मी तुमच्याकडे आलो, तुम्ही काय नाही म्हटले, तू कर फक्त म्हटले, ते सांगतायत तू ऐकून घे. इथं एक माझ्या गोष्ट लक्षात आली, त्यांनी काय सांगायचं ते सांगू द्या, आपण मात्र संयम सोडायचा नाही. आणि मग सराव चालूच राहिला. आणि तुम्ही जसं आता म्हटलात तसं की या भूमिकेमध्ये दोन प्रकारचे बदल होत जातात ते मला सांगायचे. येताना शहाजीराजे अत्यंत उत्साहामध्ये येत आहेत, पराक्रम गाजवलेला आहे, ढोल नगारे सगळे वाजतंय, जिजाऊ या ठिकाणी त्यांच्या स्वागताला उभ्या आहेत. पण असंही असताना एक पती एवढा पराक्रम गाजवून आलेला आहे आणि त्याही परिस्थितीमध्ये जिजाऊंच्या चेहऱ्यामध्ये वरती मात्र म्हणावा असा आनंद दिसत नाही. त्या त्यांना ओवाळतात आणि मग ओवाळल्यानंतर ते जे काही त्यांचे डायलॉग्स आहेत त्या खरं तर शहाजीराजांना आरसा दाखवतात. आणि मग त्यामध्ये काय होतं की मी सुरुवातीला मला अत्यंत उत्साह दाखवायचा आहे आणि नंतर मात्र काय होतं, जिजाऊंनी जे विचारलेले प्रश्न आहेत की अशी स्वप्न तुम्हाला पडत नाही का, तुम्ही बादशाही वाचवण्यासाठी प्रयत्न केले, तुमच्या भाऊजाईला पळवून नेलं तर खंडणी देऊन तुम्ही त्यांची सुटका केली, असे वगैरे काही प्रश्न विचारून तुम्हाला स्वतःला बादशाह म्हणजे राजा हो असं वाटत नाही का, आपल्या लेकीबाळांची आबरू लुटली जाते, आपल्या समाजावरती असा अन्याय होते, तुम्हाला राजा हो असं वाटत नाही का, असा प्रश्न जिजाऊ माता या ठिकाणी शहाजी राजांना विचारतात.
हो.
त्याच निजामशाहीच्या रोषणाईत मराठ्यांच्या लेकी सुना पळवल्या जात आहेत महाराज. प्रत्यक्ष आपल्या भावजईला, माझ्या जाऊबाईंना गोदावरीवर स्नान करीत असताना मोगल सुभेदारानं पळवून नेलं. धावा धावा, वाचवा वाचवा म्हणून जाऊबाईंनी टाहो फोडला.
काय करीत होत्या तेव्हा भोसल्यांच्या तलवारी?
एकदा दैव फिरलं की प्रत्यक्ष देव सुद्धा हताश होतात राणी साहेब. याच गोदावरीवरून प्रभू रामचंद्रांची सीता राक्षसांनी पळवून नेलीच ना.
त्या सीतेला सोडून आणलं प्रभू रामचंद्रांनी. हताश नाही झाले ते.
राणी साहेब, खेळूजी राजे भोसल्यांनी आपली बायको मोगलांच्या हातून सोडवून आणलीच की.
होय, सोडवली, पण कशी? अडीच लाख रुपयांची खंडणी भाऊजींनी महाबत खान सुभेदाराला भरली आणि मग तिला सोडून आणली. प्रभू रामचंद्रानं रावणाला खंडणी नाही भरली. खांडोळी केली त्यांनी राक्षसांची आणि रावणाची. होळी केली त्यांनी लंकेची.
राणी साहेब,
आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरी बाळी, गाई वासरं आणि घरदारं लुटली जात आहेत, मारली जात आहेत. त्यांचे आक्रोश आणि हंबरडे आपल्याला कधी ऐकूच येत नाहीत का महाराज?
नाही कसे राणी साहेब, पण आम्ही काय करावं?
आणि मग त्यावेळेस एक प्रश्न आहे, ते त्यांना विचारतात की अशी स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का? आणि शहाजी राजा जे असतात त्यांचे हळूहळू जो काही आवेश होता तो मात्र भूमिकेतला सोडून द्यायचा होता. म्हणजे अगोदर छाती काढून आलेले शहाजी राजे हळूहळू त्यांचे खांदे या ठिकाणी पडतात, चेहरा उतरतो, ते दाखवणं खूप अवघड होतं.
हे दाखवलंस, खरंय खरंय.
आणि हे करत असताना मला आठवतं या ठिकाणी सराव चाललेला होता आणि इथे इथे आपला रंगमंच असायचा आणि त्या फरशी या चौकामध्ये एकदा शाहिरांनी माझ्या शेजारी उभं राहून, म्हणजे मी जे करत होतो माझ्या पाठीमागे उभे राहून, हा या पद्धतीने या पद्धतीने असं या ठिकाणी जणू काही का म्हणतो ना पा एखाद्या कलाकाराला पाठे शबासकी देणं किंवा प्रोत्साहन देणं. आणि मग ते म्हटले की जमेल तुला, काही काळजी करू नकोस, छानपैकी कर.
आणि मग तू जे करून दाखवलंस ना, हा काय सांगतोय, तो काय सांगतोय, असं चाल तसं चाल, ही कृत्रिमता बाजूला करून तू तुझ्यातला जो मूळ कलाकार आहे, अभिनेता आहे आणि मी तर म्हणेन शिक्षक आहे, तो जागृत केलास.
हो नक्कीच सर. ते ती भूमिका, ते प्रश्न हे स्वतःला सुद्धा या ठिकाणी पडण्यासारखे होते. जिजामाता तो प्रश्न ज्यावेळेस विचारतात त्यावेळेस तो फक्त एकटा शहाजी राजांना सुद्धा नव्हता, तर तो समाजांना सुद्धा विचारणारा असा प्रश्न होता की अशी स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का?
हो.
आणि त्या प्रसंगानंतर मग लगेचच या ठिकाणी नाटकामध्ये पूर्णतः बदल होऊन जातो. म्हणजे त्यानंतर शिवजन्म दाखवलेला आहे आणि मग त्यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास सुरू होतो.
आपण काय करू शकणार नाही महाराज? केवढा पार्थ पराक्रम आहे या तलवारीत. आपण मनात आणलं तर विश्वामित्राप्रमाणे प्रतिसृष्टीच निर्माण करू शकाल.
आज आपण दिल्लीच्या आणि विजापूरच्या दोन्हीही बादशहांचा पराभव केला आणि एक निजामशाही वाचवली. आपण एवढं करू शकता तर मग महाराज, आपण स्वतःच या मराठी मुलखाचे बादशहाच का होत नाही?
राणी साहेब,
अशा प्रचंड दिग्विजयाची स्वप्न आपल्याला कधी पडतच नाहीत का महाराज?
अशी स्वप्न आम्हाला पडतात, पण ती पडू लागली की आम्ही दचकून जागे होतो, भानावर येतो. अशी स्वप्न आम्हाला पेलत नाही. बारा पिढ्यांची गुलामगिरी भिनली आहे आमच्या रक्तात आणि या तलवारी. राणी साहेब, राणी साहेब, आपल्या मनात तरी काय आहे?
मात्र तो जो आहे शिव तो जो प्रसंग आहे त्याच्या अगोदर या ठिकाणी महाराष्ट्राची परिस्थिती सगळी सांगितलेली आहे.
ज्याला गर्भसंस्कार म्हणतात तो गर्भसंस्कार महाराजांचा, शिवाजी महाराजांचा हा या प्रसंगात लपलेला आहे. अशी स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का महाराज? स्वप्न तर बघितली पाहिजेत. जाणता राजा पंचवीसशे मुलांसह करणं हे आपलं स्वप्नच होतं.
हो, नक्कीच. मजा म्हणजे काय सांगू का सर, तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सांगितलं की आपल्याला जाणता राजा करायचा आहे, जाणता राजा पाहिलं होतं अगोदर, एक अडीचशे तीनशे कलाकारांचं ते नाटक असेल वगैरे, आणि तुम्ही तर मात्र आम्हाला सांगितलं की सगळी शाळा घेऊन नाटक करायचे, <laughs> सगळी मुलं त्यामध्ये सहभागी होणार आहेत.
हो हो,
म्हणजे आम्हाला प्रश्न पडायचा कसं काय होणार आहे, जमणार कसं काय, आणि इतका सगळा मॉब, इकडे सगळी एवढे सगळे विद्यार्थी, आणि त्यांना बरं विद्यार्थी हँडल करणं म्हणजे काही जोक नाही, <laughs> आणि त्यांना घेऊन नाटक करायचे.
हे फक्त शिक्षकच करू शकतो.
अजून आम्हाला पडणारे प्रश्न म्हणजे आम्ही इकडे नाटकामध्ये आहे, मग मुलांना कोण सांभाळणार?
हो.
आणि तुम्ही त्या स्वप्नाबद्दल बद्दल कायम बोलत होतात. एक अजून जाणवतं सर, आपल्याला हे करायचंय, आपल्याला हे करायचंय, त्यामध्ये ते स्वप्न तुमचं एकट्याचं राहिलंच नाही, ते आपलं स्वप्न आहे. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक शिक्षक, इवन प्रत्येक पालक त्याकडे बघत होता. आणि ते जे काही दिवस होते, ते जे वर्ष होतं, ते एकदम असं भारावल्यासारखं गेलं होतं. म्हणजे सरावाला सुरुवात झाल्यापासून ते अगदी प्रत्यक्ष ज्या दिवशी नाटक साकार झालं त्या दिवसापर्यंत या ठिकाणी हे कसं होणार ही जी भूमिका होती मनामध्ये किंवा शंका होती ती राहिलीच नाही.
हम्म. ती शंका राहिली नाही याचं मूळ माझ्या मनात शंकाच नव्हती, कारण मी तुम्हा सगळ्यांना खूप वर्ष बघत होतो. तुमच्यातले गुण, तुमच्यातल्या क्षमता मी बघत होतो. मला असं कधीच वाटलं नाही की हे आपल्याला अशक्य आहे, कारण माझे सहकारी, त्यांच्यावर माझा जो ट्रस्ट होता की अरे अशक्य काहीच नाही आहे ना.
कशाला बारीक सारीक स्वप्न बघायची, इतकं मोठं स्वप्न बघू या सगळ्या सहकाऱ्यांच्या भरोशावर. आणि म्हणून तर आपण हा खेळ मांडला.
आणि खेळ तरी कसा सर, हा सराव इथं आपण फरशीच्या चौकात केला.
हो हो
गंमत बघा, बाकीच्या नाटकांना सरावासाठी रंगमंच मिळतो, ते सराव करतात, नाट्य जिथं कुठं नाटक होत असेल तिथं प्रत्यक्ष सराव करतात.
बरोबर. हो, लाईटचा अनुभव, ड्रेपरीचा अनुभव,
आपल्या लाईट सगळं सगळं अनुभव आपल्याला मुलांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना कुणालाच हे नव्हतं, कारण सराव इथं फरशीच्या चौकात केला.
पॅन्ट शर्ट, ड्रेपरी, आणि तिथे मात्र अंगरखे, तलवारी, जिरेटोप, हे सगळे बदल एक शिक्षक म्हणून व्यक्तिरेखा आणि एकदम शहाजीराजे म्हणून व्यक्तिरेखा, नखशिखांत बदल करायचा होता.
<laughs> काही नव्हतं. मी तर
कसं जमलंय?
अं, जसं आता म्हटलं तसं अगोदर पोशाख घातलेलाच नव्हता. सरळ नाटकाच्या दिवशी अगोदर म्हणजे अर्धा एक तासापूर्वी आज हे कपडे घालायचेत का? <laughs> म्हणजे आतापर्यंत जे काही केलेलं होतं ते साध्या कपड्यामध्ये केलेलं होतं.
सराव. हो,
आणि ते कपडे ज्यावेळेस घातले त्यावेळेस आपण एखाद्या ऐतिहासिक कालामध्ये गेलो आहोत का, अशीच एक थोडीशी भावना होती. आणि नकळत या ठिकाणी तो जो स्वतःच्या आतमध्ये एखादा कलाकार भिनलेला किंवा ती भूमिका भिनले अशी एक जाव भावना त्यावेळेस जाणव दाटून आली होती आणि वेगळा अनुभव होता सर तो.
ते जे भावनांमधले बदल आहेत, सुरुवातीचा उत्साह, नंतर आपली पत्नी आपल्याला सांगते तुम्हाला का जमणार नाही हे, अशी मोठी स्वप्न तुम्हाला कधी पडतच नाहीत का? त्याच्यानंतर जो बदल आहे की अरे हो, त्या म्हणतायत ते मला जाणवत आहे, हा जो बदल आहे हा कसा दाखवलास?
त्या पुढचं वाक्य असं होतं सर, हो अशी स्वप्न आम्हाला पडतात, पण ती पडू लागली की आम्ही दचकून जागे होतो, भानावर. हा जो काही बदल होता या ना वाक्यामध्ये आजूबाजूला असणारी संकट आणि त्या संकटांना अंगावरती घेण्याची धमक आपल्यामध्ये नाहीये किंवा एवढी क्षमता नाहीये, अशी एक कुठेतरी रुखरुख शहाजीराजांच्या देखील मनात होती. पण या वाक्यांची गंमत अशी आहे सर की ही वाक्य कधी कधी मी स्वतःलाही विचारायचो, <laughs> अशी स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का?
म्हणजे कशी? <laughs>
आणि महत्वाचं म्हणजे मला स्वप्न पाहायला खूप आवडतात. छोटी छोटी स्वप्न खूप मोठी बघितलीच पाहिजे अशातला भाग नाही, पण ही स्वप्न पाहिली पाहिजेत याच्यावरती मात्र ह्या वाक्यानंतर माझ्यामध्ये खूप बदल झाला.
काय म्हणजे काय झाला?
म्हणजे मला ज्या ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात त्या मी केल्या. म्हणजे माझा प्रवास खूप वाढला, जे करावं असं वाटतं, अगदी छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी मी करून पाहिल्या की मी मला बाईकवरती जायचं होतं लडाखला, तो प्रवास मी या ठिकाणी केला लडाख बाईकवरती
लडाखला गेलास बाईकवर, आणि त्याची प्रेरणा या भूमिकेत स्वप्न.
भूमिकेतून. आ, <laughs> स्वप्न पाहिली पाहिजेत असं नक्की वाटायला लागलं मला.
<laughs>
आणि
स्वप्न एवढी पण असतात, स्वप्न एवढी पण असतात, पण एवढ्या मोठ्या स्वप्नांचं बीज हे एवढ्याशा स्वप्नांमध्ये सुद्धा लपलेलं असतं.
आणि अजून एक सांगतो सर, तुम्ही स्वप्नांच्या बाबतीमध्ये कधीच निगेटिव्ह नाही बोललात. होणार आहे, करूया, बघूया आणि हा पुढे चालूया. मला वाटतं की अं, नाटकाच्या अगोदर काही दिवसापूर्वी तुम्हाला दुखापत झाली होती हाताला आणि तुम्ही शाहीर करणार होतात <laughs>
हात खांदा नि खांदा निकाळला होता आणि त्यातनं मी डावखुरा. <laughs>
आणि तुम्ही शाहीर करणार होतात. आता आम्हाला प्रश्न पडला की सर शाहीर करणार आहेत, आम्ही बघत होतो तुम्हाला, मग आता तशाही परिस्थितीमध्ये तुम्ही उभे राहिलात आणि ही गोष्ट खूप मनाला त्यावेळी जाणवली.
यावेळेस मी माझ्या डोळ्यासमोर आपल्या शाळेमध्ये जे फलक आहेत ना बाहेरचे, सगळे वीर जवान, कॅप्टन, मिलिटरीमधले अधिकारी, ते डोळ्यासमोर आणले की किती दुखापती होत असताना सुद्धा ही माणसं काम करतात. माझं तर किरकोळ आहे. हे जेव्हा आदर्श म्हणा किंवा आदर्श म्हणूया आपण, आदर्श केव्हा निर्माण होतात? जेव्हा समोर आदर्श दिसत असतात तेव्हा. जेव्हा तुम्ही बघितलं की अरे आपले मुख्याध्यापकच हात मोडला तरी काम करतायत, तर माझी दुःख मला विसरली पाहिजेत.
कारण अगदी नाटकाच्या शेवटच्या दिवसाच्या अगोदर काहीपर्यंत काहीपर्यंत तुमचा तो हात झोळीमध्ये होता आणि ज्या खांद्यावरती सगळी जबाबदारी आहे तोच खांदा बांधलेला, आम्हाला बोलता येत नव्हतं.
हो,
<laughs> पण तुम्ही असं कधीच ते म्हटलं नाहीत की अरे असं असं झालंय आणि मग बघूया कसं होईल किंवा दुसरं काय वगैरे. हे मी माझं वैयक्तिक टिपलेलं सर सांगतो की जर तुम्हाला करायचं असेल ना तर मनामध्ये अत्यंत इच्छा जर असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टीवरती मात करून हे करू शकता.
तीव्र इच्छा, अगदी बरोबर.
हे मला खूप भावलं सर.
खूप वेळा आपण स्वप्न बघतो, मोठी स्वप्न बघतो, बघता बघता विरून जातात, पण त्या स्वप्नांच्या पाठीमागे जी ऊर्जा लावावी लागते ना, ताकद, येस मी करणार, हे खूप आवश्यक असतं.
या नाटकाने स्वप्न बघायला शिकवलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही सर. नक्कीच की काहीतरी
मी ज्यावेळेस ही भूमिका तुम्ही करावी असं नक्की केलं तेव्हा मी तुमच्यामध्ये काय काय बघितलं सांगू का? बघा, तुम्हाला आवडेल, पटेल. एकतर तुमचा उत्साह, वर्गात जाताना सुद्धा तुम्ही खूप वेळा मी तुम्हाला बघितलं, नाहीतर वर्गात जाताना आपण एकदम गंभीर होऊन जातो. मला काय इतिहास शिकवायचा आहे, मला भूगोल शिकवायचा आहे, आणि मग मुलं तेवढीच गंभीर होतात. असं होऊ नये. शिक्षकांनी असेल किंवा कोणी हसत हसत मुलांसमोर का जाऊ नये? ते तुम्ही ते तुमचं जे हसरं व्यक्तिमत्व आहे ना, हे मी बघितलं होतं. तुमच्या चालण्यातला रुबाब मी बघितला होता. तुमच्यातली पॉझिटिव्ह एनर्जी मी बघितली होती. आणि आणखीन एक सांगतो, कदाचित तुम्ही आरशात तुम्हाला बघितलं नसेल, तुम्हाला इथे चिकबोन्स आहेत, इथे इथे ते अत्यंत रॉयल पर्सनॅलिटीचं लक्षण आहे.
बर.
आत्ता मी सांगतोय तुम्हाला, हे फार थोड्या जणांना असतो, आम्हाला नाहीये म्हणून आम्ही झाकतो.
नाही, कधीच नाही.
<laughs> बघा, तुम्ही हसल्यानंतर सुद्धा हे जे काही खळ्या आहेत ती तुम्हाला दैवाने दिलेली देणगी आहे. ही देणगी तुम्हाला कदाचित माहित असेल, पण मुख्याध्यापक म्हणून मी ज्यावेळेस तुमच्याकडे बघायचो तेव्हा मी म्हणजे आरसा आहे तुमचा, हे मी नेमकं टिपलं होतं.
नव्हती माहिती आज.
आणि ती जी काही रॉयल पर्सनॅलिटीज असतात, चिकबोन्स, इथं खळी, हे मला तुमच्यात दिसलं होतं. आणि तेव्हाच मी ठरवलं की ही रॉयल पर्सनॅलिटी शहाजी महाराजांची तुम्हीच करायची. <laughs>
पहिल्यांदा काहीतरी माझ्यात नस मला माहित नसलेलं तुम्ही सांगितलं सर. <laughs> आता इथून पुढे हनुवटी जरा जास्त काळजीने बघावं लागणार. <laughs>
अजिबात दाढी वाढू नकोस, हे असं ठेव.
नक्की. <laughs>
आणखीन एक विचारायचं होतं तुला की तुमच्या बरोबरचे सहपात्र होते, तुम्ही त्या शाळेमध्ये नुकतेच आला होतात, आणि तुमचे समोरचे जे जिजाऊ साहेब होत्या त्या खूप ज्येष्ठ शिक्षिका होत्या इंग्लिशच्या, आणि तुम्ही इतिहासाचे. आणि पती आणि पत्नींमधला संवाद हा सादर करताना एका बाजूला शहाजीराजे आणि दुसऱ्या बाजूला जिजाऊ साहेब, दोन्ही कलाकार मला इतके मोठे वाटले की ते स्वतःला विसरले, त्यांचं वय त्यांचा पेशा विसरले, आणि तुम्ही तुमचं वय आणि पेशा विसरलात. आणि एक पती पत्नीमधला जो संवाद आहे तो लोकांसमोर सादर केलात नाटकामध्ये. हे जे स्वतःला विसरणं आहे ना, हे खूप महत्वाचं असतं. आणि म्हणूनच नाटक ही गोष्ट खूप छान आहे. व्यक्तिमत्व विकासासाठी हे खूप आवश्यक आहे. मी एक प्रसंग मला आठवतोय की एक मुलगा होता, त्याला तो थोडासा निराश झाला होता मनानं, होऊ शकतं अशी नैराश्य. त्याला आपण तानाजी मालुसरेची भूमिका दिली, आणि ज्यावेळेस तो म्हणला आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचं, त्याच्यातलं ते नैराश्य केव्हाच पळून गेलं.
खरंय.
ही आहे ड्रामा थेरपी.
खरंय ना?
हो. <chuckles>
<laughs> ही थेरपी असली तरी सुद्धा पुढच्या काळामध्ये या थेरपीचं रूपांतर आपल्या आयुष्यामध्ये घडलं आणि देशमुख सर खूप प्रवास करायला लागले, खूप गोष्टी बघायला लागले. नाटक हे दोन ते तीन तासाचं असतं, नाटक संपून जातं. स्टेजवरनं आपण खाली उतरतो, ती ड्रेपरी काढतो, तो मेकअप पुसतो आणि आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये जगायला आपण सुरुवात करतो. ही ड्रेपरी, शहाजीराजांचा हा वेश उतरवल्यानंतर रोजच्या आयुष्यामध्ये काम करत असताना तुम्हाला काय वाटतं?
नाटक संपलंय सर, पण काही गोष्टी मनावरती कोरलेल्या असतात, त्या कधी जाता जात नाहीत.
हो,
आणि एखाद्या व्यक्तिमत्वामुळे, जसे मी म्हटलं की ते डायलॉग आजही मला आठवतं की असे स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का? तर कुठलंही काम करायचं असेल, काही प्रश्न उभे राहिले की मग हा प्रश्न कधी कधी मी स्वतःलाच विचारतो, अशी स्वप्न तुम्हाला पडत नाहीत का?
उदाहरण सांग ना, केव्हा घडलं असं एखादं?
<laughs>
नाही नाही, मी सांगतो, तुम्हाला लक्षात नसेल.
पूर्वी <chuckles>
करोनाचा काळ, तो अतिशय जीवघेणा काळ. त्या काळामध्ये अं, आपले काही सहकारी त्या करोनाच्या अं, विळख्यामध्ये अडकले होते.
अडकले होते.
त्याच्यात तुम्हालाही त्रास झाला होता.
मी पण.
कसे बाहेर पडला त्यातनं?
फक्त इच्छाशक्ती. <chuckles> मला याच्यातून बाहेर पडायचंय, मला जगायचंय, एवढं सगळं या ठिकाणी मी स्वतःला सांगत होतो. आणि असं होतं की परवा अं, जसं म्हटलं की अशी स्वप्न आम्हाला पडतात का, परवा मी दहा किलोमीटरचा रनिंग पूर्ण केलं, पळून रनिंग पूर्ण केलं.
दहा किलोमीटर रनिंग? बर.
आणि गंमत अशी की जो ट्रॅक होता त्या स्पर्धेचा, तो त्या जिल्हा रुग्णालय औंध याच्या समोरून होता.
हम्म. बर.
त्या रुग्णालयात मी ऍडमिट होतो आणि तिथं एक श्वास घ्यायला सुद्धा मला त्रास होत होता. आणि मी म्हटलं आजचा हा दिवस आहे की मी दहा किलोमीटर पळतोय भरपूर श्वास घेऊन. <laughs>
किती छान आठवण आहे, किती छान आठवण आहे. ज्या रुग्णालयामध्ये मला श्वास घ्यायला त्रास होत होता त्या रुग्णालयाच्या समोर मी दहा किलोमीटर धावतोय.
त्यावेळेस असं वाटलं होतं की एक कुठेतरी संपतंय. आणि त्यावेळेस म्हटलं होतं की मी इथून बाहेर पडल्यानंतर काय करणार, तर तिथून बाहेर पडल्यानंतर मी या वाक्यामुळे असेल की मी अनेक स्वप्न बघून अनेक स्वप्न पुन्हा नव्याने पूर्ण करायला लागलो. अनेक छोट्या छोट्या गोष्टी आनंदाने अजून उत्साहाने या ठिकाणी करायला लागलो. हे कदाचित त्या वाक्यामुळे असेल. असे स्वप्न तुम्हाला पडत नाही का, हे मी स्वतःला विचारत असतो मध्ये मध्ये, आणि ती छोटी छोटी स्वप्न बघतो आणि पूर्ण करायचा प्रयत्न करतो आणि होतातही.